गुरु उभा पाठीशी तर भव भय चिंता हरू.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
गुरु उभा पाठीशी तर भव भय चिंता हरू.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, वाकण रोड, कराड. येणाऱ्या मंगळवार दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक, अष्टशक्तीपीठाचे प्रमुख परमपूज्य गुरुमाऊली यांचं शुभ आगमन आपल्या कराड शहरात होत आहे. तरी सर्व सातारा जिल्हा व सांगली जिल्हा सर्व ग्रामस्थांना, भाविकांना व सर्व सेविकरांना नम्रतेची विनंती की आपण परमपूज्य गुरुमाऊलींचा हितगुजाचा व दर्शनाचा लाभ घ्यावा. जगापर्यंत स्वामी महाराजांचं कार्य पोहोचावं आणि या मार्गातून आज गुरुमाऊलींनी ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के अध्यात्म याची सांगड घालून आज लोकांपर्यंत हे कार्य पोहोचवलेलं आहे. उदाहरणार्थ ज्याचं म्हणलं तर आज आयुर्वेदिक काय आजीबाईंचा बटवा जे घरच्या घरी आपल्याला ते ज्या औषधांची उपलब्ध व्हावी. उदाहरणार्थ आज कुणाला सर्पदंश झाला तर त्या व्यक्तीला आपण हॉस्पिटलपर्यंत घेऊन जाऊसपर्यंत ते व्यक्ती जिवंत राहील का याची गॅरंटी नसते. पण त्या व्यक्तीला आपण जर आघाड्याच्या पानाचा रस दिला तर पंधरा मिनिटात उलटीद्वारे विष उतरलं जातं. हे गुरुमाऊली आपल्या हितगुजातून अपाट ज्ञान, अपाट सर्व शास्त्रांचं ज्ञान या ठिकाणी गुरुमाऊली आपल्याला हितगुजातून देत असतात. आणि लाखो ते करोडो सेवेकरांनी आज गुरुमाऊलींचे अनुभव या अनुभवातून या मार्गातून घेतलेला आहे. म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या चौदा मेला परमपूज्य गुरुमाऊलींचं शुभ आगमन कराड वाकण रोड सेवा केंद्र या ठिकाणी होत आहे. तर पुन्हाही नम्रतेची विनंती की आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा व गुरुमाऊलींचं दर्शन व हितगुज आपण सर्वांनी ऐकावं व दर्शन घ्यावं, ही सर्वांना सातारा जिल्ह्याच्या वतीनं, केंद्राच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो. श्री स्वामी समर्थ.